अकलूज पंचवटी भागातील स्थानिक नागरिकांना रस्ते, पाणी, गटारी, दिवाबत्ती या पायाभूत सुविधा त्वरित उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा रिपब्लिकन पार्टीचा आंदोलनाचा इशारा. पूर्वीची अकलूज ग्रामपंचायत व सध्याची अकलूज नगरपरिषद अस्तित्वात येऊनही गेले कित्येक वर्षापासून अकलूज नगरपरिषद अंतर्गत असणाऱ्या पंचवटी भागातील नागरिकांना रस्ते, पाणी, गटारी, दिवाबत्ती या पायाभूत सुविधांपासून आजपर्यंत वंचित राहावं लागलंय. या पायाभूत मागण्यांसाठी येथील स्थानिक नागरिकांनी वेळोवेळी अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकारी व संबंधित विभाग प्रमुख यांना भेटून पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची विनंती केली होती व याबाबत पीपल रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं सदरच्या मागण्यांसाठी अकलूजच्या उपविभागीय कार्यालयासमोर या अगोदरही आंदोलन केले होते. परंतु आज तागायत येथील नागरिकांना रस्ते, पाणी, गटारी व दिवाबत्ती या मूलभूत सुविधा नगर परिषदेनं उपलब्ध करून दिल्या नाहीत. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांसह शालेय विद्यार्थ्यांना, लहान मुलांना याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागतोय. या होणाऱ्या त्रासाबाबत येथील स्थानिक नागरिकांनी पीपल रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र युवक प्रदेश अध्यक्ष सोमनाथ भोसले यांना फोनवरून कळवल्यानंतर स्थानिक नागरिकांना नगर परिषदेला बोलावून अकलूजचे मुख्याधिकारी दयानंद गोरे यांना भेटून पंचवटी भागातील स्थानिक नागरिकांना रस्ते, पाणी, गटारी व दिवाबत्ती या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी या अगोदरही पीपल रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले होते. परंतु आजपर्यंत या भागातील मागण्या पूर्ण करण्यात आलेल्या नाहीत. त्यामुळे स्थानिक नागरिकांना सोबत घेऊन पीपल रिपब्लिकन पार्टीचे युवक प्रदेश अध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी अकलूज नगर परिषदेचे मुख्याधिकारी दयानंद गोरे यांना यांचा जाब विचारून आपण समक्ष या भागाची पाहणी करण्यासाठी चला असे सांगून मुख्याधिकारी दयानंद गोरे यांना सोबत घेऊन ते पंचवटी भागातील पाहणी करण्यासाठी गेले असता तेथील दयनीय परिस्थिती बघून नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी 2 दिवसांमध्ये स्थानिक नागरिकांना रस्ता तयार करून देण्यात येईल व या भागातील राहिलेली सर्व विकास कामं 6 महिन्यांच्या आत केले जातील असं सांगितले. यावर येथील स्थानिक नागरिकांना 2 दिवसांमध्ये रस्ता तयार करून न दिल्यास सोमवार 9 सप्टेंबर 2024 रोजीपासून रस्ता तयार होईपर्यंत अकलूजचे मुख्याधिकारी दयानंद गोरे यांच्यासोबत कार्यालयामध्ये स्थानिक नागरिकांना घेऊन धरणे आंदोलन करण्याचा इशारा पीपल रिपब्लिकन पार्टीचे महाराष्ट्र युवक प्रदेश अध्यक्ष सोमनाथ भोसले यांनी दिला.
यावेळी पीपल रिपब्लिकन पार्टीचे माळशिरस तालुका अध्यक्ष हेमंत कांबळे, तालुका युवक अध्यक्ष सचिन मोरे, तालुका युवक सरचिटणीस तुषार केंगार, सामाजिक कार्यकर्ते शिवराम गायकवाड, अकलूज शहर अध्यक्ष शिवाजी खडतरे, माधुरी वाघचौरे, अलका किर्ते, सूरज रणदिवे, अशोक कारंडे, दत्ता वाघमारे, मच्छिंदर कोडक, सारिका माने, संगीता गायकवाड, छाया लोखंडे, रेखा चांदणे, गिरंजा कारंडे, तनुजा शेख, मदिना तांबोळी, राधा निंबाळकर यांच्यासह स्थानिक महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
पाईपा दोन्ही पाणी येते. सांगा मला, पाणी तुम्ही आलो ना, तुम्हाला डॉक्टर बाटलीत भरून आणून दाखवतो. घाणदार पाणी सगळ्याच शॅम्पूचा नॉन वास येतो त्या पाण्यात, मशा मशा वास येतो.
काय झालंय माहिती आहे? सकाळी 10 वाजता लाईट गेली, आता लाईट आली.
पाईप दिलात का नाही? आम्हाला वॉटर सप्लायचा पाईप वेगळा टाकून द्या आणि बोरचा वेगळा टाकून द्या.
आता बोरचा बोरची काय गरज नाही पाण्याची, बोरच्या पाण्याची गरज नाही आता.
एक मिनिट, तुम्ही एकदम सगळे बोल नका.